अरे त्याला काही कळना, त्याच्या बर्थडेला केक आणायचं असं नाही, काय चाललं हे बघ काय.
स्नोमॅन, स्नोमॅन.
बर्फ.
हो.
पाहिलं पाहिलं.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतू आणि पूजा vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर चला तर आता नवीन वर्षाची नवीन सुरुवात. हा व्हिडिओ तुम्हाला 1 जानेवारी 2026 ह्या रोजीचा येत आहे, म्हणजेच 31 डिसेंबरची रात्र आणि 1 तारखेची सुरुवात असं. तर ऋतुताई घरी नव्हत्या, जसं तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच. घरी फक्त मी, आई आणि मिस्टर आम्ही तिघेच होतो. आमचं तिघांचं जेवण वगैरे झालं, किचन क्लिनिंग झाली, घरातलं सगळं आवरलं आणि तुम्ही बघितलंच की आपली जळगावची मावशी त्याही आलेल्या आहेत बाळाला भेटण्यासाठी. तर तुम्ही आता इथे बघताय मिस्टर इथे काहीतरी डेकोरेशन करताय आणि मी त्यांची हेल्प करते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, खूप छान असणार आहे. आज आज काय करताय तुम्ही? टेंट वगैरे लावलाय मस्त.
My first winter.
तुमचा का बाळाचा?
बाळाचा काय?
हा, ते बघा तिकडून बोलतय, गप्पा मारतय मम्मी सोबत.
आजीला सांगू ना, मला वका आली होती म्हणून मी ललत होतो.
हम्म.
काय ते थोडीशी शिकायचे ना मग मामा.
गाणं लावायचे का यावर मग आता?
हा, तो गाणं ऐकतो नाही का थंडीमध्ये बसून मस्त.
कोण कोण बाळ काय करतय?
हा. तो आता इथं मस्त गाणं ऐकणार आहे.
शेकोटी करू ना आपण थोडीशी.
शेकोटी करणार मस्त, तो आता शेकणार आहे मस्त.
आणि मस्त गाणे वगैरे लावणार आहे का तुम्ही?
तू आता मला पटकन तो तुझी लाईट देते.
आली बापले.
लाइटिंग देऊ? ओके. कालच्या व्हिडिओमध्ये मिस्टर बोलले होते ना की काहीतरी सरप्राईज आहे, तर हेच आहे सगळ्यांसाठी सरप्राईज. बाळाचं विंटर फोटोशूट करायचं आहे.
बोलायला मी आले, ही महाती.
अहो कधीची वाट बघतोय.
मोती भामती मम्मी आली.
तुम्ही इथं बसला बसला तिथं गप्पा मारता, तिथं भांडे कोण घसल, कोण करल?
होती मम्मी भामती तिकडे गेली होती, मला बोला झालं घासून आली भांडी नाही ना. हा.
तुम्ही आज मिस केलं मम्मीच्या हातचं भरीत आणि अशी ज्वारीची, ऐका ना.
नको मला असं नको. नको नको.
ऐका ना हो, ज्वारीची भाकर मस्त गावठी तूप टाकून इतकं भारी बनवलं होतं मम्मीनी.
म्हणून मम्मीने तुपाची भाकर बनवली. कळलं का?
जा, उठ, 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 लगेच बनव.
कधी बनवली का? बनवली का तुपाची भाकर?
ओ भांडणं लावता का? ओ भांडणं लावता का?
उठ लगेच उठ.
अरे भाजलेला असतं आमचं. मी विचारलं होतं ना मोठ्या पप्पाला, तू जेवण आले का इथं?
हो, हे छान लागतं मला, ह्या साध आवडतं.
आणवय ताटली आणवय दुसरी.
आजीनी काय?
आजीने काय आणलं?
तू?
छान विंटर कलेक्शन घेऊन आलाय मावशी, बाळाची आजी.
हे सॉक्स आहे, कसे काढू आता? तोडू का?
दाखवते.
सोनू.
नाही बसत आहे.
कैचिनी तोडायला पाहिजे.
नाही बसत आहे.
निघेल दोरा बिरा निघेल नाही.
छान आहे कलर, स्काय ब्लू कलर आहे. स्वेटर आणि स्वेटरच हे ना.
ते बटनांचं घेतलंय मी.
टोपी पण छान आहे बघा, ही टोपी त्याला रेग्युलर वापरता येईल.
अगो अच्छा हात का
ते गरम आहे ना.
गरम आहे.
बरोबर आहे एवढं
पिल्लू, चल पिल्लू, आता तुझं मेकअप करायचं बाळा.
हे दोऱ्याने कापणे तर कसं आहे ते निघायचं.
लाईटीच्या मागे कुठे?
कैची शिवलेलं आहे वाटतं ते. सॉक्स आहे वाटतं हे. हा, पायातले सॉक्स आहे.
हा, वाढतोच बरं. म्हणजे अजून 1-2 महिने छान बसेल त्याला. नाही थंडी आपल्याकडे जानेवारी फेब्रुवारी थंडी राहते, मग अजून 2 महिने त्याला छान वापरता
नाही, एक महिन्यात म्हणजे तो अजून गुटगुटीत झाला ना.
तवा ठेवला.
अजून मस्त तब्येत झाली तरी.
बरं.
याचं काय याचं?
उलट केलं का काय ग तू?
काय?
नाही, हाय
नाही, बरोबर आहे. त्याला वरती पाहायचंय, वरती काय चालू आहे.
काय चाललं काय पाहतो?
टोपी.
कपडे घालू ना आपण आधी बाळा. टोपी.
ओय, ते असं अच्छा.
जाऊ दे, काही नाही, काढून घे.
जू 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 जू.
पिल्लू, असं
नाही, नको नको.
अमोल भाऊ आणि ऋतुताई काकांच्या घरून आले. त्यानंतर तुम्ही बघितलंच, आम्ही सगळे एकत्र बसलेलो, किती मस्त गप्पा हसी मजाक चालू होता घरामध्ये. घर अक्षरशः एकदम भरलेलं वाटत होतं. आणि इकडे मिस्टरांचं आणि अमोल भाऊंचं इकडे डेकोरेशन करायचं काम चालू आहे.
एक दिल्ला
गप्पा मारतो सगळ्यांसोबत.
डिंग डिंग डिंग.
मग घराची सवय घ्यायला पाहिजे ना.
डिंग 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 डिंग.
जांभळ्या देतो. आवाज येतो उठून जातो तो.
गोचल करतो, कसं बोलतो? ओ बोल बरं माझ्याशी, माझ्याशी बोल. मग मी बोलणार नाही बरं का, मग माझ्याशी बोल. ओ जिकडं कशा बघतो तू कुमुकुले.
खोला ना. फिरवा इकडं, इकडं फिरवा ना, इकडं फिरवा ना.
बघ काय आणलं. अरे त्याला काय कळना, त्याच्या बड्डेला केक आणायचं असं नाही काय चाललं हे बघ काय.
स्नोमॅन, स्नोमॅन.
बर्फ.
हो.
पाहिलं पाहिलं.
स्नोमॅन.
कसं हसत, कसं गोल गोल हसत.
हसला तो.
हो, कॅन्डल पण आहे आपल्याकडं. तर तुम्ही बघताय माय फर्स्ट विंटर. तर हा बाळाचा पहिला हिवाळा आहे. सो आम्ही हा विचार केला की आपण बाळाचं माय फर्स्ट विंटरचा फोटोशूट करू. तर केकही तशाच थीममध्ये मिस्टरांनी डेकोर करून घेतलेला आणि बनवून घेतलेला. आणि तुम्ही इकडे बघताय फायनल लुक आपल्या डेकोरेशनचं. मस्त असं थंडीचं टेंट वगैरे लावलेलं आहे, त्यावर लायटिंग्स आहे, खाली चेअर आहे, इकडे म्युझिकल हे ठेवलेलं आहे आणि एका साईडला शेकोटी वगैरे केक. खूप छान असं लुक दिसतंय ना. तर आपल्या बाळाला मस्त त्यावर ठेवायचं आणि छान छान फोटोज काढायचे. तर खूप छान वाटत होतं आणि खूप खूप छान छान फोटोज पण आले बाळाचे. आणि डेकोरेशन करता करता बराच वेळ झाला, कारण जेवण वगैरे स्वयंपाक सगळं आवरल्यानंतर आम्ही डेकोरेशन स्टार्ट केलेलं.
तर जवळपास आता 11:45 12 वाजत आले होते आणि मावशी पण आल्या होत्या, त्यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. तर मग इथे ऋतुताई सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेत आहे वाटीमध्ये. तर तुम्ही बघताय आईस्क्रीमचा खूप मोठा डब्बा आहे, सगळ्यांसाठी एक एक स्कूप काढला आणि मग सगळ्यांनी मस्त मिळून आईस्क्रीम खाल्ली. तर नवीन वर्षाची अशी छान अशी सुरुवात केली आम्ही सगळ्यांनी.
डायरेक्ट हे का
हम्म.
झोपेत असतात पोरं.
बापरे, आईस्क्रीम पार्टी करायची का आता?
येस,
ए बाय, बाय, बाय. ए बाय, हिचं उठाला बाय.
नवीन वर्षाची आईस्क्रीम पार्टी.
ए बाय, उठला आता.
31st.
अभी तो मजा आ गयो.
उचला चला एक एक.
ओ पूजाकडे बघत ते.
जास्त कोणतं?
जास्त कमी मी भेदभावच नाही करत कधी.
काय?
छोटी वाटी असली तर जास्त त्याच्यातच राहणार आहे, एवढं लक्षात ठेवा. मोठी जाटली बघून घेऊ नका.
ते ना ऐका ना, छोट्या ह्याच्यात जास्त दिसतं, मोठ्या अहो ऐका ना, ओ
बरं, माझ्या ह्याच्यातलं घे तुला थोडं थोडं.
मी सगळं सारखं टाकलंय.
माझं अर्ध घ्या, मम्मीचं अर्ध घ्या, नका लोड घेऊ.
बरं घे. ए, माझ्या ह्याच्यातलं घे गणेश, घे तुला. ए, माझ्या ह्याच्यातलं
ए, घे रे.
हे मोठे कधी होतील हो मम्मी, हे मोठे कधी होतील?
ए, घे ना.
आई काय रे, घे ना.
अरे काय नाही, डाएट 1 किलो कमी होईल, काय जास्त
अरे घे ना.
एक मिनिट, तुम्हाला घ्यायचं का जास्त घ्या.
होशील तर.
<laughs>
बघा 3-3 इंच जास्त आहे. घ्या.
अण्णाला नाही दिलं का?
ए, इथं आहे, इथं आहे.
घेतलं ना?
जास्त पण नको घेऊ गणेश, परत सर्दी होते तुला.
घेतलं घेतलं.
धरा मम्मी.
नाही, तू हिला एकदम हे दे.
हा, माझ्यातलं देते ना त्यांना.
हा, बाळा दूध पितं ना ग.
हा हा हा,
तुला जे होईल ते ते बाळाला होतं, असं राहतं.
द्या.
हे ते कान नाही ना होणार.
तू खातो दूध फक्त ते.
विंटर मध्ये आहे.
विंटर मध्ये आईस्क्रीम.
माय फर्स्ट, बाळाचं फर्स्ट विंटरचं शूट चालू आहे आणि इकडे सगळेजण आईस्क्रीम खातात.
काय रे बेटा, काय?
थंडीच्या वातावरणात थंड थंड आईस्क्रीम.
ब्लॅक करंट आहे ना,
चालू आहे.
हॅपी न्यू इयरची पार्टी दिली बरं का आम्ही.
असं कोण
त्याला दोन गोट पाजायचे होते.
छान आहे ना? तर आता फायनली शूटसाठी सुरुवात केली आणि तुम्ही इकडे बघताय मिस्टरना खूप छान असा स्प्रे मारताय आणि एकदम असं बर्फाचं वातावरण क्रिएट करताय, असं स्नो पडतोय असं आपल्याला दाखवायचं होतं. तर इथे बघताय तुम्ही झाडाला पण खूप छान असा लुक आलाय स्नो पडल्यासारखं आणि छान वाटत होतं. तर मग आता फोटोशूटला सुरुवात झाली. आपल्या बाळानेही खूप छान कोऑपरेट केलं.
बाद झाला गणेश.
अहो ते मारताना दिसत.
चला आता फायनली बाळाचं माय फर्स्ट विंटर शूट चालू झालंय.
म्हणजे काय?
नवीन वर्षाची सुरुवात, नवीन सुरुवात म्हणजे बाळाची पहिली थंडी, बाळाच्या आयुष्यातला पहिला हिवाळा,
हिवाळा, हा असं.
असं पहिली थंडी. मस्त स्वेटर घालून रेडी झालंय बाळ आणि झोपून गेलंय. आणि बाळाच्या आजीने नवीन ड्रेस आणला होता बाळाला, तोच आपण बाळाला घातलाय. आणि टोपी घालायची बाकी आहे वहिनी, हे बघा इथं टोपी.
हे झोप उठेल का?
बरे, आजी वेळेवर आली.
आजीचा आल्याला ड्रेस घातला बघ ना.
चला ना त्याला सोबत काढू आपण.
हम्म.
जाऊ दे जाऊ दे टोपी घालू दे रे.
एक शॉट मागून घे ना पूर्ण सेटअप असं.
मम्मी उठ.
हम्म.
मस्त इथे झाडावर स्नो पडलाय मस्त.
स्नो नाही पडलाय, फेस पडलाय.
फेस स्नो पडला म्हणायचं, फेस आहे आपला, म्हणजे आपण हे टाकलेलं आहे, पण मग छान वाटतंय ते स्नो असल्यासारखं वाटतंय.
हॅलो ना, गट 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 गट.
गड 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 गड.
गुड मॉर्निंग, उठलं. Good morning, happy new year.
टोपडं घातलं तर मस्त.
तोपलं तोपलं तोपलं.
बरोबर बसलं त्याला.
नंतर काय करतो माहिती का अण्णा?
गोविंदा.
त्याला ठेवू ना, एक फोटो वगैरे काढून घेऊ, त्याची शूटिंग काढून.
हो, खूप छान वाटतंय असं. बघू आता शूट कसं येतं.
काय इथे बघ काय.
खूप छान वाटतंय असं पण.
हे असं छान दिसतंय.
असंच राहू दे तो मांडीवर फक्त तू.
हो, मला त्याच्यापेक्षा हे जास्त आवडलं. क्रिसमस पेक्षा सुद्धा भारी वाटतंय. नाही, म्हणजे ते पण छान होतं.
ए, ते किती छान होतं.
पण ते पण छान होतं, पण हे पण खूप असं एकदम प्रॉपर वाटतंय विंटर.
झाड सजवलं होतं बरं का.
प्रॉपर विंटर वाटतंय.
हा काय आपला ओरिजिनल चंद्र, याला चंद्र बनवायचं का? चांदो मामा चांदो मामा झोपला का? ओ ओ, तुला असं हलवायला लागतं, मग तू गप बसतो. त्याला असं नाही नाही, ते झोपत नाही, ते नाटक करतो झोपायचं.
झोपेत उठवलं.
त्याच्या तोंडापासून बाजूला घे गलू तू ते.
काय रे बेटा?
हो, ते हलवा.
ये आता.
Santa Claus.
Santa Claus नाही.
किती क्यूट आहे हे.
रिद्धी और ऍक्टिंग.
छान.
आता काहीतरी त्याच्यावरती भाषण दे बरं, कसं वाटतंय ते?
नाही ग, ते हसतंय ग, याचा फोटो काढा ना ग आधी. ते हसतंय.
चला पटकन.
काढा.
ठेवा त्याला.
छान आहे ना रिद्धी?
हे आपण ठेवतोय आता.
ठेव, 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 कसं
याच्यात कोणाला बसवायचं?
ए, ते
आपल्या बाळाला बसवायचे त्यात. तर आता फायनली इथे आपल्या बाळाला आपण बसवतो यामध्ये. तर ती चेअर आहे ना, ती लहान बाळांची चेअर आहे, ज्यावर आपण पहिल्या 1, 2, 3 महिन्याच्या बाळांचा फोटोशूट करतो. तर मिस्टरांचा मित्र आहे शुभम, जो आमच्या लग्नामध्ये ज्याने प्री वेडिंग शूट वगैरे सगळं केलेलं, तर त्याच्याकडनंच मग मिस्टरांनी ही चेअर आणलेली आणि ती लहान बाळांचीच आहे, त्यामुळे तो छान असा त्यावर छान बसला.
गोविंदा.
गोविंदा.
ओय ओय.
तू आमच्या गोविंदा. अरे बापले, कसे
ओय, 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 हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
वहिनी, तुमच्या फोटो घेऊन ना.
माझ्याकडे नाही.
अण्णा, एक फोटो घे मागून.
स्क्रीनशॉट काढा तुम्ही.
अच्छा, हा. व्हिडिओ होते का?
गोविंदा, पटकन पटकन कालाले माझे सोनले तात्पुरतं मस्त.
ते काय म्हणत होती?
परत तेव्हा ना.
गोविंदा गो म्हणजे बुदलीला हा हे नुसते फोटो काढतात माझ्या पिल्लूच.
मम्मी.
आता इथे आपण लोखंडी तवा होता, त्यावर आपण आहे ना, म्हणजे आधी लोखंडी खाली ट्रे आहे, त्यावर लोखंडी तवा ठेवलेला आणि त्यावर आपण 2-3 असे लाकडं जाळलेले, जेणेकरून आपल्याला शेकोटी दाखवायची होती. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये पण खूप छान दिसते आणि लाईट वगैरे ऑफ केल्यावर खूप छान लुक दिसत होतं. तर मग शेकोटी वगैरे ठेवली आणि त्यानंतर पुन्हा आम्ही बाळाला चेअरवर ठेवलं.
कसं
शन
सोन्या झालू का करतो?
आजी असते तर शिव्या दिल्या असत्या आजी.
आग बघितली.
आजीने शिव्या दिल्या असत्या रे का एवढ्या ह्याच्यात.
नालायक मेल्या भवान्या.
चला,
मामांसोबत बसून केक काप मस्त.
हॅपी न्यू इयर.
तिने पायाला पण पट्टी बांधली.
हा, काप मस्त.
लागलंय हो तिला, लागलंय.
अरे पल्ली.
कोण कापले?
अरे
पल्ली.
अरे नुसती पलत राहते तू.
पल्ली.
ती नवीन वर्षाचे उद्योग करून घेतले तिने.
असं कसं नुसती पलते? हा, का आता चल.
चला
तो चिंदू नाही का, त्याने माझं नाक घसरलं होतं, पायाला लागलं
कापा.
ए ते गळ्यामध्ये
तिथून.
रिद्धीचं happy
गळ्या
okay okay, चला चला, happy new year,
birthday to you, happy birthday to you.
सगळ्यांना वाटेल काय हॅपी बर्थडेचे.
त्या खाच्या
Happy new year.
happy new year.
Snowman काय रे ते?
Happy new year.
हा स्नोमॅन आहे.
स्नोमॅन.
काय आहे?
हा सँटा नाहीये.
सँटा नाही, स्नोमॅन.
नो.
हा,
तिकडं पाई काय चाललंय.
दर रिद्धी, तुला स्ट्रॉबेरी आवडती, स्ट्रॉबेरी खाय.
स्ट्रॉबेरी.
हा, रिद्धीला आवडते स्ट्रॉबेरी.
अरे थांब ना, थांब ना, थांब ना.
अरे हा, काय ना पूर्ण. हा हा हा
अरे तू थांब ना, अरे नको रे.
अरे म्हशे पूर्ण
नका देऊ त्यांना.
पूर्ण काय ना रिद्धी, तुझं दोन मोठे बाळा माहिती मला.
हा,
माहिती आहे आम्हाला. अजून एक आहे.
मस्त लागलं ना?
हो, ती क्रीम सोबत खाऊन पण लय छान लागते बरं का.
ते थांब ना, थांब ना, थांब ना, येणार.
हा का?
हा, आम्ही त्या दिवशी तशीच खाल्ली होती क्रीम सोबत,
आणा मग हिला का.
हम्म.
है ना. मला जाऊ मला ना पाहिलं का माझ्या नवरा का
नाही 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 नाही, एक मिनिट मला.
हा ते आणि लाईट बी खूप छान आहे. मी तो स्प्रे लावला तर ते बाळ किती हे झालं असतं खुश, पण यांनी तर हा स्प्रेच हे नाही केला.
डोळ्यावर उडालो.
नको, बस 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 रे.
ए नको रे. अरे
आता बोल, आता बोल, आता बोल.
कामईला.
ए आता बोल ना.
मी तर स्नोमॅन बनली.
नाही हो, असं तोंडावर नका मारू बरं का.
नाही त्याच्याने नाही काय होत.
छान दिसते, छान दिसते.
स्नोमॅन झाली.
इकडे बघ, इकडे बघ.
तर मस्त असं फोटोशूट झालं. त्यानंतर मग केक कटिंग झाली. केक कटिंग आपण रिद्धीच्याच हाताने केली. तर मग मस्त वाटलं तिला, मामांसोबत केक वगैरे कापला, मग सगळ्यांनी केकही खाल्ला. आणि आपली जी शेकोटी होती ना, त्या शेकोटीमध्ये आईंनी ओवा वगैरे टाकून आपल्या बाळाला शेकही दिला. म्हणजे लहान मुलांना ओव्याचा शेक दिला किंवा ओव्याची धुरी वगैरे दिली ना, तर मग सर्दी वगैरे काही होत नाही, छान वाटतं आणि शेकही भेटतो. तर इथे तुम्ही बघताय राहुल मामाने जे स्मॉल डकचा गेम आणलेला तो इथे रिद्धी मस्त बघते आणि खेळत होती ती पण. तर छान वाटत होतं. तर तिला पण खूप मजा आली खेळायला, बघायला आणि आम्हीही सगळे तिला बघत बसलो. तर बराच वेळ झाला होता, जवळपास रात्रीचे 12:30 1-1:30 वाजत आलेले. पण मग टाईम कसा निघून गेला ते कळलंच नाही. आणि आमच्या ध्यानीमनीही नव्हतं की आपल्याला काही 31st celebrate करायचे किंवा न्यू इयर सेलिब्रेट करायचे, असं आमच्या मनात काहीच नव्हतं. ते फक्त एक लहान बाळाचं फोटोशूट करायचं होतं म्हणून आम्ही ते केलं. आणि पण छान वाईब होती घरामध्ये, हसतं खेळतं वातावरण होतं, त्यामुळे छान वाटत होतं. मावशी पण होत्या आणि इथे आपलं बाळ मस्त असं गप्पा मारतंय आणि कोणालाही झोप लागत नव्हती, सगळेजण बाळासोबत गप्पाच मारत बसलेले.
तर चला आता आजचे व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.